नमस्कार मित्रांनो, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. महाराष्ट्राच्या राजकारणात सर्वात मोठा राजकीय भूकंप घडवणारा गौप्यस्फोट आला समोर. 2019मध्ये भाजप शक्तिशाली पक्ष असताना शिंदे आणि अजित पवारांना सोबत का घ्यावे लागले? देवेंद्र फडणवीसांनी केला सर्वात मोठा गौप्यस्फोट, तर राज्याच्या राजकारणात उडाली एकच मोठी खळबळ. काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट आणि सविस्तर बातमी जाणून घेण्यासाठी तुम्ही जर आमचं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचे असेच नवनवीन व्हिडिओ व राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवर बघायला मिळतील. नागपूरमध्ये झालेल्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या बैठकीत पुन्हा मुद्दा आला तो अजित पवारांचाच. विधानसभेच्या निवडणुकीआधी संघाकडून बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. या बैठकीत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसही सहभागी झाले होते. या बैठकीतही अजित पवार महायुतीत घेण्यावरून मंथन झाल्याचं समजतंय. तर महायुतीत अजित पवारांची गरज आहे का हे फडणवीस यांनी संघाला पटवून दिल्याची माहिती मिळते. 2019 साली भाजप मोठा पक्ष असतानाही एकट्या भाजपच्या मताच्या टक्केवारीवर भाजप स्वबळावर सत्तेत येऊ शकेल अशी स्थिती नव्हती. आधी शिंदेंना सोबत घेण्यात आलं तरी दोघांची मताची टक्केवारी लोकसभा निवडणुकीत आणि पुढे विधानसभा निवडणुकीत आधीसारखंच यश मिळवून देईल अशी नव्हती. त्यामुळे अजित पवारांनाही सोबत घेतलं. तर भाजपच्या अनेक कोर वोटरला तसेच संघ परिवारातील अनेकांना अजित पवार यांना सोबत घेणं रुचलं नसलं तरी राजकीय परिस्थितीचा वास्तव पाहून त्यांना सोबत घेण्यात आलं आहे. लोकसभा निवडणुकीच्या निकालांचा अभ्यास केल्यावर लक्षात येतं की अजित पवार यांना सोबत घेतल्याचा निवडणुकीच्या दृष्टीनं भाजपला फारसा फायदा झालेला दिसत नाहीये. तर लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर महाराष्ट्र भाजपमधील सर्व प्रमुख नेत्यांनी बसून परिस्थितीचे आकलन केले. मात्र त्यातही विधानसभा निवडणुकीत अजितदादांना सोबत घेऊनच महायुती म्हणून पुढे जावे असे ठरले. भाजपने निवडणुकीची लांबलचक यंत्रणा उभी केली होती. मात्र या यंत्रणेत महत्त्वाच्या ठिकाणी राजकीय पार्श्वभूमी असलेल्या कार्यकर्त्यांचा समावेश नसल्यामुळे भाजपला फारसा फायदा झालेला दिसला नाही. लोकसभा निवडणुकीच्या अनुभवातून हे लक्षात आले की सध्याच्या काळात उमेदवार निवडणुकीमध्ये अत्यंत महत्त्वाचा आहे. भाजपचे जेवढेही खासदार जिंकून आले त्यापैकी गडकरी, रक्षा खडसे सोडून इतर सर्व नवे उमेदवार होते. ज्या ठिकाणी उमेदवार बदलले गेले नाही आणि जुन्या उमेदवारांना संधी दिली ते पराभूत झाले. लोकसभा निवडणुकीत अजित पवार आणि भाजप यांच्यात 50% कमी मताचं ट्रान्सफर झाल्याचा दावा बैठकीत करण्यात आल्याचं समजतंय. तर महायुतीत अजित पवारांना घेऊन नुकसानच झाले अशी चर्चा संघाच्या अंतर्गत बैठकीत झाली. अजित पवारांना महायुतीत घेतल्यानं संघ परिवार नाराज आहे. तर संघाचं मुखपत्र ऑर्गनायझर तसंच संघाशी संबंधित विवेक साप्ताहिकातूनही अजित पवारांवरून खडेबोल सुनावण्यात आले होते. दरम्यान या बैठकीमध्ये देवेंद्र फडणवीसांनी मोठा गौप्यस्फोट केल्यामुळे अनेकाच्या भुवया उंचावल्या. दरम्यान अजित पवारांना एक सोबत सत्तेत घेतल्यामुळे व भाजपसोबत घेतल्यामुळे संघ परिवाराने आपली तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, अजित पवार हा भारतीय जनता पार्टीच्या अंतर्गत कलहाला वृद्धी देणारा, वाढ देणारा आहे का? याबाबत तुमचं मत आणि प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. तुम्ही जर आमचं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचे असेच नवनवीन व्हिडिओ व राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवर बघायला मिळतील. मित्रांनो, तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका वेगळ्या विषयासह.